मी काय बोलणार ते
नाही नाही नाही, कोणीच नाही पाहिजे, कोणीच नाही साहेब, हा, कोणतंच काय बोला ऐकायचं नाही, काय नाही.
काय बोलू नका रे बाबा.
थांबा.
10 दिवस बोललो तुम्ही.
नाही काही.
आता कोणीच नाही बोलू नका साहेब, दोन शब्द आहे.
अध्यक्ष, ही ही जी घटना आहे ही आपल्या परिवारातली, बरोबर आहे? या ज्या दोन घटना घडल्या या घटनेमुळं हा परिसर भयभीत झालेला आहे. 3 तारखेला ज्यावेळेस अंत्यविधी झाला आणि 2 तारखेला आपण मंत्रिमंडळाची आणि मुख्यमंत्री साहेबांबरोबर जी मिटिंग केली, त्यानंतर इथे यंत्रणा कामाला लागलेली आहे. फक्त एक थोड्या काही त्यांना अडचणी अशा येत आहेत आणि आम्हाला पण त्या जाणवत आहेत का आज पण आम्हाला शेतात जाऊन काम करत असताना वाघाचं दर्शन होत आहे, कारण वाघ बऱ्याच प्रमाणात येतो. तर आमची अपेक्षा अशी आहे की जे आडसाले लागण आणि ही क्षेत्र कशी आहेत की ज्या ठिकाणी वस्ती विरळ आहे.
जे आहे ना
तो विषय राहू द्या,
तो
ते बोलतील आता, थांबा.
एक
तो विषय साहेबांनाच बोलू द्या.
खाजगीत मला ते मला खाजगीत सांगा.
तुम्ही हा हा, त्यांना ते आता ते इथं ते
ते काय अवघड नाही.
तो विषय नंतर घ्या, त्यांना बोलू द्या.
बघा की आपल्या परिसरामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामुळं आपल्या 3 जवळच्या व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे. म्हणून मी आज या कुटुंबाच्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी, भेट घेण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहे. कुटुंबातल्या सगळ्या व्यक्तींच्या बरोबर मी भेटलोय, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे आणि त्यांना जे काही सांगायचं ते मी सांगितलेलं आहे.
फोन बंद करा.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्या परिसरामध्ये बेसुमार पद्धतीने जी बिबट्यांची वाढ झालेली आहे त्याच्यावर नियंत्रण आणणं ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. ज्या वेळेला पहिल्या दोन आहेत ती शिवन्याची घटना आणि त्या आजींची घटना, जाधव आजींची घडली, त्यावेळेला संबंधित सगळ्या लोकांशी बोलून, फॉरेस्टच्या लोकांशी बोलून आपली जी मागणी होती की जास्तीत जास्त पिंजरे या परिसरात मिळाले पाहिजे, वन विभागाकडं तेवढे पिंजरे नव्हते आणि म्हणून माननीय अजितदादा आपले पालकमंत्री आहेत, त्यांच्याशी बोलून त्यांनी कलेक्टरला आदेश दिले आणि ताबडतोब एक 200 पिंजरे घेण्यासाठी 2 कोटी रुपये उपलब्ध करून दिले आणि जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन त्याची कार्यवाही पुढे सुरू केलेली आहे. एक गोष्ट.
अरे बंद करा ना फोन.
फोन बंद करा रे सगळे.
आता ही कारवाई होईपर्यंत लगेचच ही दुर्दैवी घटना घडली रोहनची. परत मी अजितदादांशी बोललो. अजितदादा माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलले. मुख्यमंत्री त्या दिवशी बिहारमध्ये होते. दुसऱ्या दिवशी सकाळी 12 वाजता मुख्यमंत्री आणि अजितदादा यांची भेट झाली आणि ते दोघंही फोनवर तिथून माझ्याशी बोलले आणि काय काय करायला पाहिजे, कसं कसं करायला पाहिजे हे त्यांनी मला विचारलं. त्यांना मी सांगितलं, कारण माझी फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांशी आधीच चर्चा झालेली होती आणि त्याप्रमाणे आता आपल्या परिसरातले बिबटे कमी जर करायचे असतील तर एकतर त्यांना जेरबंद करून दुसरं कुठेतरी घेऊन जाणं, याचा अर्थ इथं पकडला आणि दुसरीकडे नेऊन सोडून दिला असं नाही, तर त्याच्यासाठी गुजरातमध्ये जे
वनतारा.
वनतारा नावाचं एक अभयारण्य 5000 एकरामध्ये अंबानी फॅमिलीने केलेलं आहे, तिथं घेऊन जाण्याच्या संदर्भातला निर्णय झालेला आहे. मुख्यमंत्री आणि अजितदादांशी बोलल्याच्या नंतर गणेश नाईक साहेबांनी मीटिंग बोलवली. त्या मीटिंगला मी गेलो होतो. तिथेही फॉरेस्ट विभागाने त्याच्या संदर्भामध्ये ठार मारण्याच्या संदर्भात आदेश त्यांनी ताबडतोबीने दिले आणि त्यांना हे सांगितलं की दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजेपासून ही कारवाई सुरू झाली पाहिजे. त्याप्रमाणे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या टीम 6 वाजता इथं आल्या आणि त्यांनी शोध त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. तर सरकारी पातळीवर या सगळ्या गोष्टी आणि अजितदादांनी हे पण सांगितलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी हे पण सांगितलेलं आहे, पैसे हा तुमचा विषय येऊ देऊ नका. शेवटी माणसाचं जीवन जास्त महत्त्वाचं आहे. प्राणी प्राणी आहेत, परंतु माणूस जास्त आपल्याला महत्त्वाचा आहे. आणि म्हणून पुढं काय कारवाई करायची त्यांना फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक करतील. आता इथं आल्यानंतर दोन म्हणजे मी या कुटुंबाचं सांत्वन करत असताना त्यांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये इथपर्यंत पोचायला रस्ता नाही आणि रस्त्याचं अंतर काही फार जास्त नाही, 1 किलोमीटर अंतर आहे. तर तो रस्ता ताबडतोबीने करून द्यायची माझी तयारी आहे. फक्त जे रस्त्यात जे शेतकरी आहेत त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की कोणी त्याच्यामध्ये कृपया अडथळा आणायचा प्रयत्न करू नका, सगळ्यांनी मदत करा. आणि जर तो रस्ता इथं झाला, कारण आता 2 पिढ्यांपासून हा रस्त्याचा प्रश्न शिल्लक आहे, तर तो रस्ता आपण या ठिकाणी पुरा करायचं काम ताबडतोबीने करू. त्याला फार वेळ लागणार नाही. पैसे कुठून आणायचे काय आणायचे ते आम्ही ठरवू. आणि बाकीच्या त्यांच्या कुटुंबाच्या समवेत त्या बाळाच्या शिक्षणाच्या संदर्भात राहिलेलं आता हे मला फारसं सांगायला आवडत नाही, पण हा जोपर्यंत शिकेल तोपर्यंत त्याच्या शिक्षणाची सगळी जबाबदारी मी स्वतः स्वीकारली.
धन्यवाद.
मला एकच मुलगी आहे, दुसऱ्या मुलासारखी. त्याचं जोपर्यंत शिक्षण आणि त्याला बाकीच्या गोष्टी लागतील त्याची जबाबदारी मी स्वीकारलेली आहे. काल आपले दुसरे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब इथे येऊन गेले. घराच्या बाबतीत सुद्धा ते काही या ठिकाणी बोललेत. मी त्याची आज कलेक्टरकडून माहिती घेईन आणि कसा त्याच्यातून मार्ग काढायचा, सरकारी पातळीवर विलंब होत असेल तर अन्य काही मार्गाने त्याला कसं या कुटुंबाला, गरीब कुटुंबाला कशी मदत करता येईल, एवढं आपल्याला काम करायचं आहे. मला याच्यात कुठलंही राजकारण करायचं नाही. मी फक्त मानवतेच्या दृष्टिकोनातूनच या प्रश्नाकडे पाहतोय. आपण सुद्धा सगळ्यांनी याच्यामध्ये मानवतेच्या दृष्टिकोनातून पाहावं एवढीच विनंती करतो आणि याच्यापेक्षा मला आता जास्त काही बोलायचं नाही.
पुन्हा एकदा रोहनच्या आत्म्याला, शिवन्याच्या आत्म्याला शांती मिळावी अशी मी प्रार्थना करतो आणि आपण सगळ्यांनी एकोप्याने राहावं, मदत करावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो. याच्यापेक्षा काय जास्त काही नाही.